श्री स्वामी समर्थ. सोलापुरात आपल्या छोट्याशा वास्तव्यात स्वामींनी आपल्या भक्तांच्या हृदयात ईश्वरभक्तीची ज्योत प्रज्वलित केली. लोक निराश झाले होते. स्वामींनी त्यांच्या आयुष्यात चैतन्याच्या बागा फुलवल्या. लोकांचे दैन्य संपवले. लोकांच्या असह्य आयुष्याला सुसह्यतेत झालर लावली. आधीव्याधीतून लोकांची सुटका केली. सर्वांवर सहज कृपा केली. मौनी बाबांना तर ब्रह्मचैतन्य आनंद दिला. स्वामी नेहमी लोकांना सांगत की, अहो मज जे भजती त्यांसी ब्रह्मपदे तुच्छ होती. स्वामींनी एकच संदेश सर्वांना दिला की काहीही आणि कितीही संकटे तुमच्यावर कोसळोत, तुम्ही घाबरू नका, डगमगून जाऊ नका. माझ्या भजनात तल्लीन व्हा. मी तुमचे सौख्य पाहीन, इतके की त्या सुखापुढे तुम्हाला ब्रह्मपद तुच्छ वाटेल. स्वामींच्या कृपेचा पाऊस सतत वर्षत होता. स्वामींच्या असीम कृपेमुळे मुकुंदबुवांचे ज्ञानी स्वरूपात रूपांतर झाले. जणू ज्ञानाने मुकुंदबुवांच्या रूपाने मूर्त रूप धारण केले. स्वामींच्या सोलापुरातल्या वास्तव्यात सर्व लोक आनंद प्रत्यक्ष उपभोगू लागले. त्यामुळे सोलापुराला लोक आता आनंदपूर म्हणून पुकारू लागले. स्वामींचे सोलापुरातले अवतार कार्य आता संपत आले होते. स्वामींनी निर्णय घेतला की आता सोलापूर सोडायचे. ही बातमी लोकांना कळली आणि स्वामी आता आपल्याला सोडून जाणार ह्या कल्पनेने लोक व्याकुळ झाले. सोलापूरला जणू शोकसागराने वेढून टाकले. वियोग दुःखाचे कळ वाटू लागले. लोक समर्थांना विनवू लागले की स्वामी आम्हाला सोडून जाऊ नका. तेव्हा स्वामी म्हणाले, तुम्ही स्वधर्मचरण करा, भगवंताचे नित्य स्मरण करा. तुमचे कल्याण व्हावे म्हणून पांडुरंग कमरेवर हात ठेवून उभा आहे. त्याच्या स्मरणात माझे स्मरण मिसळून टाका. काळजी करू नका, मी कुठेही गेलो तरी मी नित्य माझ्या भक्तांपाशीच असतो. स्वामींनी सर्वांना हात जोडून नमस्कार केला आणि समर्थ एकदम अदृश्य झाले. त्या क्षणी लोकांचा दुःखसागर उफाळून आला. लोकांच्या दुःखाला पारावार राहिला नाही. इतक्यात आकाशातून समर्थवाणी प्रकट झाली. मी तुमच्या जवळच आहे. मी आता अक्कलकोटला जातो आहे. तिथे दर्शनाला या. मी तुमच्या हृदयात वास्तव्य करून आहे. ही गोष्ट मात्र कदापिही विसरू नका. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, प्रपंचात आणि अध्यात्म साधनेत एक पथ्य पाळावे लागते. ते म्हणजे परमेश्वर आपल्या निकट आहे ही भावना कधी विस्मरणात जाऊ द्यायची नाही. परमेश्वर कर्ता आहे. तो आपला योगक्षेम पाहतो. त्याची कृपा एकदा का झाली की काळजी करायचे कारण उरत नाही. त्यासाठी अखंड नामस्मरणात रममाण व्हावे लागते. स्वामी समर्थ आपले आनंदनिधान आहे ह्या दृढ विचाराने त्यांच्या